Amravati विभागाचे शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक यांच्या स्थानिक विकास निधी अंतर्गत Amravati जिल्ह्यातील शाळांना ग्रीन सिरॅमिक बोर्ड वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मातोश्री विमलाबाई देशमुख सभागृहात आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गजानन पुंडकर उपस्थित होते. मातोश्री विमलाताई देशमुख सभागृहात आयोजित या कार्यक्रमाचे शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गजानन पुंडकर यांनी अध्यक्षस्थान भूषविलं. याप्रसंगी आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक यांच्या स्थानिक विकास निधी अंतर्गत Amravati तालुक्यातील एकशे एकोणतीस शाळांना एक हजार एकशे चौतीस बोर्ड तसेच नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील तीस शाळांना एकशे चौऱ्याण्णव बोर्ड यासोबतच भातकुली तालुक्यातील एकतीस शाळांना एकशे सतरा ग्रीन सिरॅमिक बोर्डचे अतिथी मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या शैक्षणिक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्नरत आहोत, असं प्रतिपादन आमदार किरण सरनाईक यांनी यावेळी केलं. कार्यक्रमादरम्यान शैक्षणिक साहित्य लाभार्थी शाळांना ग्रीन सिरॅमिक बोर्डचे वितरण करण्यात आले. या शैक्षणिक साहित्याचा शालेय मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी प्रतिनिधी स्वरूपात अतिथी मान्यवरांच्या हस्ते स्वीकार केला. विद्यार्थ्यांच्या उत्थानासाठी सर्व घटकांनी एकत्र येणं हीच खरी काळाची गरज आहे, या शब्दात ॲडव्होकेट गजानन पुंडकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक यांनी प्राप्त निवेदनांचा स्वीकार करत शिक्षण क्षेत्रातील मान्यवर आणि शिक्षक वृंदांसोबत चर्चा केली. याप्रसंगी तिन्ही तालुक्यातील उपस्थित मुख्याध्यापक आणि शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे कार्यक्रमाअंती प्रवीण इचे यांनी आभार मानले.
पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. आणि आपल्या माहितीकरता त्या दिवशीपासून सातत्यानं उद्धव साहेबांचं सरकार असताना आम्ही हा प्रश्न सभागृहात मांडत गेलो. एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर हा प्रश्न आपण सभागृहामध्ये मांडला. आपल्याला कल्पना आहे, सव्वीस डिसेंबर दोन हजार बावीस ला विधान परिषदेमध्ये हा प्रश्न मांडला गेला आणि विधान परिषदेमध्ये राज्याचे वित्तमंत्री त्यावेळेस फडणवीस साहेब होते. त्यांनी सांगितलं की आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करणार नाही. हा प्रश्न विधान परिषदेमध्ये मी दुसऱ्या दिवशी सत्तावीस डिसेंबरला मांडला. सत्तावीस डिसेंबर दोन हजार बावीसला तुम्हाला कल्पना आहे की जुनी पेन्शन लागू करण्यासाठी आपल्या अनेक प्रकारचे आंदोलन त्या nagpurला चालू होते. त्या दिवशी फार मोठा मोर्चा सत्तावीस डिसेंबर दोन हजार बावीसला राऊत साहेब त्या ठिकाणी आला होता nagpur.